shri gurucharitra adhyay 25. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्ध योगी मुनी, तूच तारक शिरोमणी, साक्षी येतसे अंतःकरणी, बोधिला माते परमार्थ, तया त्रिविक्रम भारतीसी, दाविले रूप प्रत्यक्षेसी, पुढे कथा वर्तली कैसी, ते निरोपावे दातारा. सिद्ध म्हणे एक बाळा, श्री गुरुची अगम्य लीला, सांगता होय बहुकाळा, साधारण सांगतसे. पुढे वर्तले अपूर्व एक, एक शिष्या नामधारक, विदुरा नाम नगर एक, होता राजा यवनवंशी, महाक्रूर ब्रह्मद्वेषी, सदा करी जीवहिंसी, चर्चा करवी ब्राह्मणांसी, वेद म्हणवी आपणा पुढे. विप्रांसी म्हणे तो यवन, जे का असती विद्वज्जन, आपल्या सभेसी येऊन वेद सर्व म्हणावे, त्यांते देईल द्रव्य बहुत, सर्वांमध्ये मान्यवंत, जे कोण सांगतील वेदार्थ, विशेष त्यांची पूजा करू. ऐसे एकूण ज्ञानीजन, नेनो म्हणती वेद आपण, जे कोण असती मतिहीन, कांक्षा करती द्रव्यावरी, जाऊनी तया म्लेंछा पुढे, वेदशास्त्रे वाचती गाढे, म्लेंछा मनी असे कुडे. एके अर्थ यज्ञकांडाचा, म्हणे विप्र यज्ञ करती, पशुहत्या करणे रीती, आम्हा म्लेंछांते निंदिती, पशु वदती म्हणून या. येणे परी ब्राह्मणांसी, निंदा करी बहुवसी, योग्यता ज्या द्विजवरासी, अपार द्रव्य देता होय. वेदशास्त्री निपुण, वेदशास्त्री निपुण, द्रव्यावरी ठेवूनी मन, भेटते झाले त्या यवना, वेद म्हणती त्यापुढे. येणे परिवर्तमानी, वर्तत असता एके दिनी, मंदभाग्य विप्रदोनी, येऊनी भेटले रायासी. वेदशास्त्र अभिज्ञादी, तीन वेद जाणो म्हणती, तया यवना पुढे कीर्ती, आपली आपण सांगती. विप्र म्हणती रायासी, कोणी नाही आम्हा सरसी, वाद करावया वेदांसी, नसती चारी राष्ट्रात, असती जरी तुझ्या नगरी, त्वरित येथे पाचारी, आम्हा सवे वेदचारी, चर्चा करवी त्या द्विजांसी. राजा म्हणे समस्तांसी, चर्चा करा तुम्ही यांशी, जे जिंकिती तर्केसी, अपार द्रव्य देऊ म्हणे. एकोनिया ज्ञानीजन, म्हणू लागले त्या यवना लागून, ऐसी योग्यता आहे कवण, जे यांते पराभविजे. आम्हामध्ये हेची श्रेष्ठ, विप्र दोन्ही महासुभट, यांते करोनिया प्रकट, मान द्यावा महाराजा.
आरूढ होनी हस्तीवरी मिरवा म्हणे आपुले नगरी. नवती विप्र यांचे सरी हेची राजे विप्रांचे. महातामसी ते ब्राह्मण द्विजांते करुणी दोषण. राजे म्हणविती आपण तया यवन राज्यात. ऐसे असता वर्तमानी विप्रबदांधे व्यापुनी. राजा पुढे जाऊनी विनविताती तयासी. आमुचे मनी बहु आर्ता करणे वाद वेदशास्त्रार्था. निरोप द्यावा जाऊ आता विचारू तुझ्या राष्ट्रात. जरी मिळेल एखादा नरू तया सवे चर्चा करू. न मिळे तैसा द्विजवरू जयपत्र घेऊ गावोगावी. राजा म्हणे तयांसी जावे राष्ट्रा त्वरितेसी. पराभवावे ब्राह्मणांसी म्हणून निरोप देतसे. गावोगावी हिंडती जयपत्रे लिहून घेती. ऐसी कवणा असेल शक्ती तया सन्मुख उभा होय. समस्त नगरे हिंडता गेले तया दक्षिणपंथा. भीमातीर असे ख्याता कुमसी ग्राम उत्तम. तेथे होता महामुनी त्रिविक्रम भारती म्हणोनी. त्यासी येती वेदतिन्ही अनेक शास्त्री अभिज्ञतो. महामुनी कीर्तिवंत म्हणून सांगती जनसमस्त. एकती द्विज मदोन्मत गेले तया मुनिपाशी. जाऊनी म्हणती तयासी त्रिविधी ऐसे म्हणविसी. चर्चा करावी आम्हाशी अथवा द्यावे हारिपत्र. विप्रवचन एकोनी म्हणतसे त्रिविक्रम मुनी. आम्ही नेणो वेदतिन्ही अथवा नेणो वेद एक. जरी जाणतो वेदशास्त्र तरी का होतो अरण्यपात्र. वंदन करीते राजे समस्त तुम्हा सादृश्य भोग भोगितो. नेनो म्हणोनी अरण्यवासी वेश धरिला असे संन्यासी. आम्ही भिक्षुक तापसी तुम्हा समान नव्हे जाणा. एकोनी मुनीचे वचन तवका आले ते ब्राह्मण. आम्हा सवे वाद कोण करणार ऐसा भूमंडळी. हिंडत आलो सकळ राष्ट्र आम्हा समान नाही नर. म्हणून दाविती जयपत्र असंख्यात परियसा. अनेक परी ब्राह्मणांसी सांगे मुनी विनयेसी. एकती ना द्विज महात्वेशी मागती जयपत्र आपुले.
त्रिविक्रम महामुनी विचार करी आपुले मनी, यांते न्यावे गाणगाभुवनी, शिक्षा करणे द्विजांते. विप्रमदांध व्यापिले, अनेक ब्राह्मण धिक्कारिले, यांते उपाय करणे भले, म्हणून योजना करीतसे. त्रिविक्रम म्हणे त्या ब्राह्मणांसी, चला गाणगापुरासी, तेथे देईन तुम्हासी जयपत्र विस्तारे. तेथे असती आमुचे गुरु, तयांपुढे देईन पत्र निर्धारू, अथवा तुमच्या मनीचा भारू करू शमन म्हणती देखा. ऐशी निगुती करुनी निघाला त्रिविक्रम महामुनी. सवे येती विप्रदोनी आंदोलिके बैसोनिया. पातले तया गाणगापुरा, जेका स्थानी श्री गुरुवरा. रम्यस्थान भीमातीर, वास नृसिंह सरस्वती. नमन करिता मुनीश्वराते, उठविले श्री गुरुनाथे. आलिंगोनी करुणावक्त्रे, पुसता झाला वृत्तांत. श्री गुरु पुसती यतीश्वरासी, आले ती कवण कार्यासी, विस्तारुनी आम्हासी निरोपावे मुनीश्वरा. श्री गुरुवचन एकोनी, सांगतसे त्रिविक्रम मुनी. मदोन्मत्त विप्रदोनी आले असती चर्चेसी. वेदशास्त्रादि मीमांसे म्हणती चर्चा करू हर्षे. वेदचारी आपुले जिव्हाग्री असे म्हणती मूढ विप्रदोनी. जरी न कराल चर्चा आम्हाशी, पत्र मागती हारी ऐसी. अनेक परितयांसी सांगता न ऐकती उन्मत्त. म्हणून आलो तुम्हाजवळी, तूच स्वामी गुरुमौळी. तुझे वाक्य असे बळी, तेणे परी निरोपावे. मुनिवचन एकोनी, श्री गुरु बोलती हास्यवदनी. आले होते विप्रदोनी, त्यांते पुसती वृत्तांत. श्री गुरु म्हणती विप्रांसी, आला तुम्ही कवण कार्यासी. वाद काय असे आम्हासी, काय लाभ येणे गुणे. आम्ही तापसी संन्यासी, आम्हा हारी जीत सरशी. काय थोरीव तुम्हासी, जय होता यती सवे. श्री गुरुवचन एकोनी, बोलते झाले विप्रदोनी. आलो पृथ्वी हिंडोनी, समस्त विप्र जिंकित. नव्हे कोणी सन्मुख, वेदचर्चा पराङ्मुख. म्हणून पत्रे अनेक काढोनिया दाखविली. येणे रीती आम्हासी, पत्र देता का या सायासी. कोप आला त्रिविक्रमासी, घेऊन आला तुम्हाजवळी. जरी असेल साभिमान, तुम्हासहित दोघे जण. वेदशास्त्रादि व्याकरण चर्चा करा म्हणती विप्र. आम्ही जाणो वेदचारी, नवती कोणी आम्हासरी. तुम्ही दोघे यतीश्वरी, काय जाणाल वेदांत.
श्री गुरु म्हणते विप्रांसी, गर्वे नाश समस्तांसी. देवदानवकांसी गर्वे मृत्यू लाधला जाणा. कवण जाणे वेदांत, ब्रह्मादिका न कळे अंत. वेद आदि अनंत, गर्ववाया तू का करीसी. विचारिसी आपुले हित, तरी सांडिजे सर्व भ्रांत. काय जाणसी वेदांत, चतुर्वेदी म्हणविसी. श्री गुरुवचन एकोनी, गर्वे दाटले बहुमनी. जाणू आम्ही वेद तिन्ही, सांगसंहिता परियसा. येणे परी श्री गुरुसी, बोलती ब्राह्मण गर्वेसी. सिद्ध म्हणे नामधारकासी, अपूर्व पुढे वर्तले. चारही वेदांचे आद्यंत, श्री गुरु ब्राह्मणांसी निरोपित. सांगेन एका एकचित्त, म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे विप्र आत्मप्रशंसा नाम पंचविंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.